नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगार 28 वर्षीय सुनील महादेव निकम, राहणार गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास शिरोळ पोलिसांनी अटक करून त्याची कसून चौकशी केली असता त्याने या परिसरात 5 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 9,60,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, अशी माहिती जयसिंगपूर उपविभागीय अधिकारी रोहिणी साळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संभाजीपूर, हरोली, नांदणी या ठिकाणी घरफोडी होऊन रोख रक्कम व सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्यानं लंपास केल्याच्या घटना घडल्या होत्या. याबाबतची चोरीची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात झाली होती. त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस चोरीचा तपास करत होते. इचलकरंजी, जयसिंगपूर, शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाढती घरफोडी रोखण्याकरता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, विभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळंके यांनी घटनास्थळी भेटी देऊन वेळोवेळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना सूचना देऊन घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी शिरोळ पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी, DB पथक व अंमलदार यांना सूचना देऊन घरफोडी उघड आणणेकामी माहिती काढून संशयित इसम यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी चोरी झालेल्या ठिकाणचे सर्व CCTV footage तसेच घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार यांच्यावर पाळत ठेवून गुन्हा उघडकीस येण्याबाबत प्रयत्न करत असताना पोलीस अंमलदार युवराज खरात यांना हरोली येथे घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार राहणेस असलेबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्याची संपूर्ण माहिती घेऊन सदर गुन्हेगारावर पाळत ठेवण्यात. दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड व पोलीस कर्मचारी गस्त घालत असताना हरोली गावी एक इसम संशयितरित्या फिरत असताना त्यास हटकल्याने तो पळून जात असताना त्यास पोलीस हवालदार बाबाचंद पाटील, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खरात, संजय राठोड, नितीन साबळे यांनी शिताफीनं पकडून चौकशी केली असता त्याने त्याचं नाव सुनीत महादेव निकम, वय 28, राहणार गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असल्याचं सांगितलं. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दोन पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक सोन्याची अंगठी मिळून आली. त्याबाबत चौकशी केली असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून अधिक चौकशीअंती त्याने काही दिवसांपूर्वी हरोली येथे घरफोडी केली असल्याची कबुली दिली. सदरचा आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्यानं त्यास विश्वासात घेऊन अधिक माहिती घेतली असता त्याने कबुनर, इचलकरंजी, हरोली, नांदणी, संभाजीपूर सदरचा आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्यानं त्यास विश्वासात घेऊन अधिक माहिती घेतली असता त्याने कबुनर, इचलकरंजी, हरोली, नांदणी, संभाजीपूर येथे घरफोडी केली असल्याची कबुली दिली. याबाबत शिवाजीनगर व शिरोळ पोलीस ठाणेकडील क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. त्यामुळे आरोपींनी दिलेली माहितीप्रमाणे पंचांसमक्ष पंचनामा करून चोरीस गेलेला सोने चांदीचा ऐवज तसेच आरोपी निकम याने गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 9,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी निकम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कर्नाटक राज्यात संकेश्वर, निपाणी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, गोकुळ शिरगाव, हुपरी, गडहिंग्लज, मुरगुड, आजरा, शहापूर व कुरुंदवाड इत्यादी पोलीस ठाण्यात घरफोडीचे तसेच इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी निकम यास अटक करून दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जयसिंगपूर यांच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली होती. त्यानंतर आज पुन्हा पोलीस कस्टडी वाढवून मिळणेकामी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 25 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिवसापूर्वी हरोली गावामध्ये घरफोडीची घटना झाली होती. त्या अनुषंगानं CCTV footage check करत असताना शिरोळ पोलिसांचे जे DBचे कर्मचारी आहेत HC Patel, PC Kharat, PC Rathod, PC Sable यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा एक गुन्हेगार हरोली गावामध्ये राहत आहे. त्याच्याकडे त्यांनी त्याची घरझडती घेतली असता काही संशयास्पद आपल्याला वस्तू मिळून आल्या. त्यानंतर त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून 5 टोटल घरफोडीचे गुन्हे, घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ह्या अशा पद्धतीनं त्याच्याकडून आपण 9,60,000 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हा जो आरोपी आहे सुनीत महादेव निकम, हा मूळ कर्नाटकचा आहे, निपाणी बेळगावचा आहे आणि सध्या हरोली येथे 2-3 महिन्यापासून तो वास्तव्यास होता. या दरम्यान त्याने ज्या घरफोडी केल्या आहेत त्या त्याच्याकडनं 5 घरफोडी उघडकीस आलेल्या आहेत. त्याच्याकडे अजूनही आपण म्हणजे चौकशी करत आहोत. आपल्याला माननीय न्यायालयाने 25/9 पर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल मी शिरोळ पोलीस प्रभारी श्री गायकवाड आणि शिरोळ पोलिसांची DBची सर्व स्टाफ यांचं मी अभिनंदन करते आणि त्यांना अजून चांगली कामगिरी करावी यासाठी शुभेच्छा देते.